नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, न्यायालयाच्या कचाट्यात अडकल्या आरोग्य सेवकांच्या ऑर्डर, गुरुवारी होणार सुनावणी. राज्यभरात दोन हजार चारशे चौऱ्याऐंशी जागा. तब्बल चार वर्षानंतर झालेल्या आरोग्यसेवक पन्नास टक्केमधील दोन हजार चारशे चौऱ्याऐंशी उमेदवारांच्या नियुक्त्या न्यायालयीन कचाट्यात सापडल्या आहे. न्यायालयाने दिलेल्या स्थगितीवर आतापर्यंत चार वेळा सुनावणी झाली, परंतु शासनाने शपथपत्र सादर करण्यास केलेल्या विलंबामुळे तोडगा निघू शकला नाही. आता गुरुवारी सहा तारीख उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात सुनावणी होणार असून यात नियुक्तीच्या अनुषंगाने तोडगा निघण्याची आवश्यकता वर्तविण्यात आली आहे. जिल्हा परिषद पदभरती दोन हजार एकोणवीसमध्ये घेण्यात येणार होती, मात्र वेगवेगळ्या कारणामुळे ही भरती रद्द झाली. दरम्यान दोन हजार तेवीसमध्ये जिल्हा परिषदेतील विविध संवर्गाच्या पदभरतीला शासनाने ग्रीन सिग्नल दिला होता. I B P S कंपनीला परीक्षेची जबाबदारी सोपविण्यात आली होती. त्यानुसार राज्यातील सर्व जिल्हा परिषदांच्या पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली. यामध्ये जिल्हा परिषद आरोग्य विभागातील आरोग्यसेवक पन्नास टक्केमधील दोन हजार चारशे चौऱ्याऐंशी पदांना मान्यता देण्यात आली होती. शेकडो उमेदवारांनी अर्ज भरून परीक्षा दिली. मध्यंतरी कंपनीने निकालसुद्धा जाहीर केला, परंतु नियुक्ती ऑर्डर काढण्यात आली नाही. यात हिवताप विभागात काम केल्याचा अनुभव असलेल्या उमेदवारांनी याचिका दाखल केली होती. या याचिकेमुळे नियुक्ती ऑर्डर देण्यास न्यायालयाने स्थगिती दिली. या स्थगितीनंतर शासनाने अंतिम निर्णय घेऊन न्यायालयात शपथपत्र सादर करणे अपेक्षित होते. मात्र शासनाने याकडे दुर्लक्ष केले. एक नव्हे तर तब्बल पाच सुनावण्यात प्रश्न निकाली निघालाच नाही. मागील महिन्यातील सुनावणीत न्यायालयात शासनाने शपथपत्र सादर केले. शपथपत्रामुळे नियुक्ती ऑर्डर प्रकरणावर पडदा पडू शकते. या प्रकरणाची सुनावणी पुढील सुनावणी उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर येथे खंडपीठात गुरुवारी सहा तारखेला होणार आहे. त्यानंतर राज्यातील आरोग्यसेवक पन्नास टक्के पदासाठी पात्र झालेल्या दोन हजार चारशे चौऱ्याऐंशी उमेदवारांच्या नियुक्ती ऑर्डरचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे. उमेदवारांची उत्कंठा पोचली शिगेला. जिल्हा परिषदेच्या भरतीतील विविध संवर्गातील जवळपास उमेदवार रुजू झाले आहे. मध्यंतरी पेसा क्षेत्राचा मुद्दा निकाली निघाल्याने पात्र उमेदवारांना नियुक्ती ऑर्डर देण्यात आली आहे. असे असताना एकमेव आरोग्यसेवक पन्नास टक्के यांची नियुक्ती रखडल्याने शासनाविरोधात उमेदवारांमध्ये तीव्र नाराजी उमटली आहे. आता रुजू होण्याची उमेदवारांची उत्कंठा शिगेला पोचली.